मध हा मानवी आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक. प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरामध्ये, म्हणजे जे आरोग्याचे फायदे जाणतात त्यांच्या घरामध्ये मध हा असणारच. लहानपणापासून आपण मधाचे गुणधर्म, उपयोग जाणत आलो. प्रत्येक औषध देताना पूर्वी वैद्यबुवा मधामध्ये घालूनच त्याचं चाटण करून ते चाटवायचे. असा हा बहुगुणी मध ज्या मधमाशा गोळा करतात आणि तो आपण आयता घेतो, त्या मधमाशांचा आज जागतिक मधमाशी दिन म्हणजे 20 मे हा जागतिक मधमाशी दिन म्हणून संयुक्त राष्ट्र महासभेतर्फे साजरा केला जातो. स्लोवेनिया येथील अंतोन जोन्सा या जगप्रसिद्ध मधुभक्षिका पालन तज्ज्ञानं 1766मध्ये जगातील पहिलं मधुभक्षिका पालन केंद्र उभारलं होतं आणि 1771मध्ये त्यांनी पहिलं पुस्तक त्यावरचं प्रकाशित केलं.